हाय फ्रेंड्स, माझ्या मी अन्नपूर्णी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, तुमची मुलं हाय प्रोटीन असलेल्या राजमाची भाजी खायला कंटाळा करतात का? मग मी आज तुम्हाला राजमाचे कबाब कसे बनवायचे ह्याची रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी कोणत्याही पिठाचा वापर करणार नाहीये, फक्त आणि फक्त बटाटा घालून मी हे कबाब बनवणार आहे. तर चला आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. राजमाचे कबाब बनवण्यासाठी मी इथे राजमा घेतलेला आहे. मी एक वाटी राजमा घेतलेला आहे आणि डार्क रंगाचा राजमा घेतलेला आहे. या राजमाला मी रात्रभर भिजत घातला होता. पहा इथे तो कशा प्रकारे भिजलेला आहे. मग अशा प्रकारे रात्रभर भिजत घातलेला राजमा घ्यायचा. यानंतर मी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मी मीडियम साईजचे घेतलेले आहेत. आता ह्या बटाट्यांना मी उकडून घेणार आहे. बटाटे उकडण्यासाठी मी इथे एक स्टीमर घेतलेला आहे. स्टीमरमध्ये मी बटाटे सोलून कापून घातलेली आहेत आणि आता यांना मी उकडून घेणार आहे. आता मी दुसऱ्या बाजूला राजमा सुद्धा उकडून घेणार आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये राजमा घातलेला आहे. त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालणार आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे. आता मी कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि कुकरला 3 शिट्या येऊन देणार आहे. 3 शिट्यामध्ये राजमा चांगला शिजणार आहे. पहा फ्रेंड्स, इथे माझा बटाटा शिजलेला आहे आणि मी त्याला स्मॅश करून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. फ्रेंड्स, इथे मी कुकरला 3 शिट्या घेतलेल्या आहेत आणि 3 शिट्यामध्ये माझा जो राजमा आहे तो खूप चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. पण प्रत्येकाचा कुकर हा वेगवेगळा असतो, मग तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजामध्ये जो राजमा आहे तो शिजवून घ्या. तुम्हाला जास्तही शिट्या घ्यायला लागतील किंवा कमीही घ्यायला लागतील. फ्रेंड्स, आता हा राजमा मी वाटून घेणार आहे मिक्सरमधून. पहा, मी इथे राजमा मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे. आता मी यामध्ये बटाटा घालणार आहे. मगाशी आपण हा बटाटा स्मॅश केला होता, तो बटाटा मी घालत आहे. बटाटा घातल्यानंतर आता मी यामध्ये कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. यानंतर मी यामध्ये एक हिरवी मिरची कापून घालणार आहे. हिरवी मिरची घातल्यानंतर आता मी यामध्ये एक छोटासा अद्रकचा तुकडा किसून घालणार आहे. आता मी यामध्ये काही मसाले घालणार आहे. मसाल्यांमध्ये मी 1 मोठा चमच धनाजिरा पावडर घेतलेली आहे, 1 चमच चाट मसाला घेतलेला आहे, त्यानंतर अर्धा चमच गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमच काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले मी या साहित्यामध्ये घालणार आहे. एकदा पाहून घ्या आपण कोणकोणते मसाले घातलेले आहेत. आता मी यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घालताना लक्षात ठेवा, मगाशी आपण राजमामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, मग त्याचा अंदाज घेऊनच यामध्ये मीठ घाला. आता मी हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे.
हळूहळू सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण मसाले घातलेले आहेत ते सर्व साहित्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झाले पाहिजेत. मी सर्व साहित्य चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे. आता आपण याचे कबाब बनवणार आहोत. त्यासाठी मी माझ्या दोन्ही हातांना तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता या पिठामधून मी एक छोटासा गोळा घेणार आहे आणि त्याचा कबाब बनवणार आहे. फ्रेंड्स, जर तुम्ही अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. फ्रेंड्स, इथे तुम्ही पाहू शकता की माझे जे कबाब आहेत ते किती परफेक्ट बनत आहेत, ते बिलकुल तुटत नाही आहेत आणि मी किती सोप्या पद्धतीने कबाब बनवत आहे. कारण माझं जे बटाट्याचं प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे. मी योग्य प्रमाणात बटाटा घातलेला आहे, त्यामुळे माझे जे कबाब आहेत ते खूप छान बनत आहेत. कबाब बनवताना जर तुम्ही बटाट्याचं प्रमाण अगदी योग्य घेतलं तर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही पिठाची गरज लागणार नाही आणि तुमचे जे कबाब आहेत ते एकदम मस्त बनतील. फ्रेंड्स, तुम्ही कबाब कोणत्याही साईजचे बनवू शकता, छोट्या मोठ्या साईजचे, ज्या साईजचे आवडतील त्या साईजचे बनवा. आणि तुम्हाला जर अजून आवडत असेल तर तुम्ही या कबाबमध्ये ना चीज पण मध्ये भरू शकता. चीज भरलेले सुद्धा कबाब तुम्ही अशाच प्रकारे बनवू शकता. फ्रेंड्स, आता मी अशाच प्रकारे सर्व कबाब बनवून घेणार आहे. माझे सर्व कबाब बनवून झाल्यानंतर आता मी त्यांना शॅलो फ्राय करणार आहे. त्यासाठी मी ते एक तवा घेतलेला आहे आणि तव्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल मी चांगल्या प्रकारे गरम होऊ देणार आहे आणि यामध्ये मी आता सर्व कबाब घालणार आहे. फ्रेंड्स, हे कबाब शॅलो फ्रायच करायचे, डीप फ्राय नाही करायचं, कारण जर तुम्ही डीप फ्राय केलं ना तर ते मे बी तेलामध्ये सुटून जातील. हे कबाब मी हेल्दी पद्धतीने बनवत आहे, त्यामुळे मी तव्यामध्ये जे तेल घातलेलं आहे ते फार कमी आहे. मला जसं लागेल तसं मी थोडं थोडं तेल या कबाबांमध्ये घालणार आहे. हे कबाब आपल्याला फार शिजवायचे नाही आहेत, फक्त 5 मिनिटं शिजवायचे आहेत, जोपर्यंत ते खालून गोल्डन ब्राऊन होत नाहीत. आणि मी मध्ये मध्ये अशा प्रकारे थोडं थोडं तेल घालणार आहे. जेव्हा मला वाटेल की तव्यातलं जे तेल आहे ते सुकलेलं आहे तेव्हा मी थोडं थोडं तेल घालणार आहे आणि कबाब आहेत ते शॅलो फ्राय करून घेणार आहे. आता मी कबाब पालटून घेणार आहे. पहा, माझ्या कबाबांना किती सुंदर रंग आलेला आहे, परफेक्ट गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. मग अशाच प्रकारे मी आता सर्व कबाब पालटून घेणार आहे आणि या कबाबांना दुसऱ्या बाजूने शिजवून देणार आहे. दुसऱ्या बाजूने हे कबाब चांगल्या प्रकारे गोल्डन ब्राऊन होण्यासाठी मी यामध्ये थोडंसं अजून तेल घालणार आहे आणि या कबाबांना चांगल्या प्रकारे गोल्डन ब्राऊन होऊन देणार आहे. फ्रेंड्स, दुसऱ्या बाजूने सुद्धा माझे कबाब जे आहेत ते चांगल्या प्रकारे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत आणि पहा, इथे बिलकुल तुम्हाला तव्यामध्ये एक्स्ट्रा ऑइल दिसणार नाही. एकदम हेल्दी पद्धतीने मी हे कबाब बनवलेले आहेत आणि आता हे खाण्यासाठी एकदम रेडी झालेले आहेत. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार.